यादवराया राणी रुसून बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन घरात येईना कैशी, सासुरवाशी सुन
घरात येईना कैसी.
सासू गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. सासू गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. पाटल्यांचा जोड देते तुम्हाला, पाटल्यांचा जोड देते तुम्हाला, पाटल्यांचा जोड नको मला,
पाटल्यांचा जोड नको मला,
मी नाही यायची आपुल्या घराला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन घरात येईना कैशी,
सासुरवाशी सुन घरात येईना कैशी.
सासरे गेले समजावयाला, सासरे गेले समजावयाला, कानातल्यांचा जोड देतो तुम्हाला, कानातल्यांचा जोड देतो तुम्हाला, कानातला जोड नको मला, कानातला जोड नको मी नाही घेत सासर मी नाही यायची आपुल्या घराला.
मला, घराला,
यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन घरात येईना कैशी. जाऊ गेली समजवयाला, जाऊ गेली समजवयाला, अंगठ्यांचा जोड देते तुम्हाला, अंगठ्यांचा जोड देते तुम्हाला, अंगठ्यांचा जोड नको मला, अंगठ्यांचा जोड नको मला, मी नाही यायची आपुल्या घराला, मी नाही यायची यादवराजा राणी रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन घरात कैशी.
आपुल्या घराला.
ननंद गेली समजावयाला,
ननंद गेली समजवयाला,
चला चला वहिनी आपुल्या घराला, चला चला वहिनी आपुल्या तोरड्यांचा जोड देते तुम्हाला, तोरड्यांचा जोड देते तोरड्यांचा जोड नको मला, तोरड्यांचा जोड नको मी नाही यायची आपुल्या घराला, मी नाही यायची आपुल्या घराला.
घराला. तुम्हाला, मला,
यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन घरात येईना कैशी. धीर गेले समजवयाला, धीर गेले समजवयाला, चला चला वहिनी आपुल्या घराला, चला चला वहिनी आपुल्या घराला. नथन्यांचा जोड देते तुम्हाला, नथन्यांचा जोड देते मी नाही घेत, मी नाही यायची आपुल्या घराला, मी नाही यायची आपुल्या घराला.
तुम्हाला,
यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन घरात येईना कैशी.
पती गेले समजवयाला, पती गेले समजवयाला, मंगळसूत्राचा जोड देतो तुझला, मंगळसूत्राचा जोड मी येते आपुल्या घराला, मी येते आपुल्या घराला.
समजवयाला. देतो तुझला. घराला.
यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासूरवाशी सुन घरात येईना कैशी.